नमस्कार मित्रांनो, आपली शाळा जिल्हा परिषद शाळा या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत उद्या शनिवार एकतीस तारखेला कुठला उपक्रम घ्यायचा यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, आता आपल्याला कोणता उप उपक्रम घ्यायचा आहे तर आकारांची सजावट रंगीत बोळ्यांनी. आता याच्यात आपल्याला साहित्य लागते रंगीत कागद, घोटीव कागद, मोजपट्टी, जुने कापड, केवळ काळ्या रंगाचे बा बाह्यरेषा असलेले चित्र इत्यादी. आता याच्यात काय करायचं कृती आहे, शिक्षक चार चार विद्यार्थ्यांचे गट तयार करतात. नंतर प्रत्येक गटाला स्वतंत्र गोलाकार आकारात बसवतात. विद्यार्थ्यांना चित्र सजावट कामाचे आपापसात वाटप करायला सुचवतात. प्रत्येक गटाला काळ्या रंगात बाह्यरेषा असलेले चित्र वाटप करतात. विद्यार्थ्यांनी आणलेले रंगीत कागद अथवा घोटीव कागदाचे लहान लहान गोल बोडे करायला सांगतात. गटातील काही विद्यार्थ्यांना चित्राच्या बाह्यरेषेच्या डिंकाने रंगीत बोडे चिकटवायला सांगतात. पूर्ण झालेले चित्रे प्रदर्शित करतात. विद्यार्थी काय करतात तर विद्यार्थी शिक्षकांनी सुचवल्याप्रमाणे गटागटाने गोलाकार आकारात बसतात. बोडे तयार करणारे बोडे रिकामे आकार चिटकवणे अशी कामे आपसात वाटून घेतात. पुरवलेल्या केवळ काळ्या रंगात बाह्यरेषा असलेल्या रिकाम्या चित्रात रंगीत बोडे डिंकच्या सहाय्याने ते आवडीप्रमाणे चिकटून सजावट करतात. तयार झालेले चित्र प्रदर्शित करण्यासाठी शिक्षकांना मदत करतात. नंतर दुसरा उपक्रम, रिकाम्या खोक्यापासून गाडी तयार करणे. शिक्षक विद्यार्थ्यांना सोबतच रिकामे खोके, रिकाम्या बाटल्यांचे गोल झाकण, चार दोन पेनाच्या रिफिल्स किंवा दोन काड्या, डिंक, कात्री, रंगीत कागदाचे तुकडे, दोरा इत्यादी वस्तू आणायला लावतात. नंतर याच्यामध्ये विकसित कौशल्य, सर्जनशीलता आणि निरीक्षण हे स विद्यार्थ्यांमध्ये येते. आता बघायचं साहित्य आहे रिकामे खोके, रिकाम्या बाटल्यांचे चार गोल झाकणं, दोन पेनाच्या रिफिल्स किंवा दोन काड्या, डिंक, कात्री, रंगीत कागदाचे तुकडे आणि दोरा. आता त्याची कृती काय आहे तर विद्यार्थ्यांना गटाने बसवतात. गाड्यांची विविध चित्रे आणि पुठ्ठ्यापासून गाडी तयार करण्या व्हिडिओ ते दाखवतात किंवा गाडी कशी तयार करायची असा व्हिडिओ विद्यार्थ्यांना दाखवतात. त्याचे पुन्हा निरीक्षण करायला सांगतात. प्रथम गाडीच्या विविध भागाचे खोक्यावर रेखाटन करतात. आवश्यक भाग आहे तो कात्रीने किंवा कटरनं असा कापून घेतात. नंतर एक आयताकृती लहान रिकामे खोके घेतात. आवश्यक तेथे खिडक्या, दरवाजे पेन्सिलने काढून घेतात. रंगीत कागदानं तो चांगला सजवतात आणि नंतर त्याला ज्या ठिकाणी चाकं बसवायची आहेत त्या बाजूला छिद्र पाडतात. चाके एकमेकांना जोडण्यासाठी पेनाचे रिफिल किंवा दोन जाड काड्या घात घेतात. तळाच्या पुठ्ठ्यावर रिफिल आणि बुचाच्या सहाय्याने तयार केलेल्या चाकांना चिकटून घेतात. तयार झालेली गाडी आवडत्या रंगाने आकर्षक रंगवतात. विद्यार्थ्यांना गटागटाने गाडी तयार करायला प्रोत्साहित करतात. सर्व गाड्या सपाट पृष्ठभागावर प्रदर्शित करतात. विद्यार्थी काय करतात तर विद्यार्थी गटाने बसतात. गाड्याची विविध चित्र आणि पुठ्ठ्यापासून गाडी तयार करण्या व्हिडिओ ते पाहतात. नंतर प्रथम गाडीच्या विविध भागाचे रे खोक्या रेखाटन करतात. आवश्यक भाग कात्रीने कटरने कापून घेतात आणि एक आयताकृती लहान रिकामी खोके घेतात. आवश्यक तेथे पेन्सिलने खिडक्या दरवाजे काढून घेतात. रंगीत कागदाने सजावट करतात. ज्या ठिकाणी चाकं बसवायची त्या बाजूला छिद्र पाडतात. चाके एकमेकांना जोडण्यासाठी पेनाचे रिफिल किंवा दोन जाड काठ्या घेतात. तळाच्या पुठ्ठ्यावर रिफिल आणि बुचा सहाय्याने तयार केलेल्या चाकांना चिकटून घेतात. नंतर चारही उभ्या बाजूला छत चिकटवतात. तयार झालेली गाडी आवडत्या रंगांना आकर्षक रंगवतात. सर्व गाड्या सपाट पृष्ठभागावर प्रदर्शित करतात. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.